आपलं कॅटेगरी मेरिट किती आहे याच्यावर तुमचा प्रवेश होणार आहे. तुमचा एस एम एल किती आहे त्याच्यावर प्रवेश होणार नाही आहे. टोटल जेवढा इंटेक आहे त्याच्यातले पंधरा टक्के जागा या नॅशनल लेवलच्या पूलमध्ये जातात. एस सी कॅटेगरीसाठी साधारण आत्ता उपलब्ध क्षमतेच्या सहाशे चाळीस जागा उपलब्ध आहेत. एस टी कॅटेगरीसाठी तीनशे चौवेचाळीस जागा उपलब्ध आहेत. व्हीजे साठी एकशे अठ्ठेचाळीस, ओबीसीच्या नऊशे पस्तीस, एसईबीसीच्या ज्या जागा आहेत त्या चारशे ब्याण्णव, OPEN साठीच्या ज्या जागा आहेत त्या बाराशे त्र्याहत्तर. हायर मेरिट मिळवणारी जी मुलं आहेत तर इयरमार्क डोनेशन होतं आणि त्या सीट्स OPEN कॅटेगरीमधनं अगदी दिल्या जातात. चारशे पर्यंत ज्यांचा कॅटेगरीचा नंबर आहे अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एस टी प्रवर्गातनं प्रवेश मिळू शकण्याची शक्यता जास्त आहे. अकराशे पन्नास ते अकराशे साठ या लेव्हल पर्यंत तुमचं कॅटेगरीचं म्हणजे OBC मधलं अगदी मेरिट असेल तर त्याला अगदी तो प्रवेश मिळेल. त्याच्यानंतरच्या कॅटेगरी नंबर असलेल्या विद्यार्थ्यांनी कोणतीही अपेक्षा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेशासाठी ठेवू नये.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. नीट परीक्षेच्या प्रवेशाबाबत पालक आणि विद्यार्थी उत्सुकता त्यांची ताणली गेलेली आहे आणि याच संदर्भात आपण नुकताच एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. या व्हिडिओला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. अनेक पालक आणि विद्यार्थ्यांनी भरभरून या संदर्भात प्रश्न विचारले आणि याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपण पुन्हा शिक्षण तज्ज्ञ आणि डीपरचे संस्थापक Harish Butle सरांकडे आलेलो आहोत. सर, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार.
मी आता जसं म्हणालो तसं अनेक विद्यार्थी आणि पालकांचे नीट प्रवेशासंदर्भात काही वेगळे प्रश्न आहेत.
बर.
त्यांनी स्पेसिफिक कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांचे कट ऑफ कसे असतील, त्यांचं Ranking कसं लक्षात घ्यायचं आणि प्रवेशाबाबत त्याची तयारी, नियोजन कसं करायचं याबाबत विद्यार्थी आणि पालकांनी काही प्रश्न विचारले आहेत.
हम्म.
तर कॅटेगरीनुसार जर मेडिकलला प्रवेश हवा असेल तर एकूण जागा आणि त्या जागांनुसार प्रत्येक कॅटेगरीला मिळणाऱ्या जागा आणि त्या मिळणाऱ्या जागांनुसार लागणाऱ्या मेरिट याविषयी तुम्ही काय सांगाल?
छान प्रश्न केलाय राहुल.
पहिल्या व्हिडिओमध्ये आपण OPEN कॅटेगरी, जे अर्थात कॅटेगरी हा शब्द OPEN साठी वापरणं योग्य जरी नसलं तरी OPEN हा एक वेगळा गट म्हणून तो कॅटेगरी अशा पद्धतीने आपण बोलूया. तर त्याच्यासाठीचे कट ऑफ्स कसे राहतील आणि त्याच्या एकंदरीतच कट ऑफनुसार कॉलेजेसचे सिक्वेन्सेस कसे द्यायचे या संदर्भात आपण चर्चा केलेली होती. आणि त्या व्हिडिओमधनं माझ्या असं लक्षात आलं की अनेक पालकांना category wise नेमकं काय घडणार आहे आणि मेरिट कुठे ते संपेल अशा पद्धतीची त्यांची विचारणा होती. तर आता एकेकाला वेगळं उत्तर देण्यापेक्षा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच कॅटेगरीच्या बद्दल आपण बोलूया. आणि ते करण्यापूर्वी आपण एक विचारात घेऊया की राज्यामध्ये जे मेडिकलचे जे प्रवेश होत असतात तर ते प्रवेश होताना OPEN आणि कॅटेगरी या दोन प्रवर्गामध्ये ते प्रवेश कसे होतात या संदर्भातली माहिती आपण आपल्या प्रेक्षकांना देऊया. S C, S T, V J ज्याला आपण डी टी किंवा एन टी वन अशा कॅटेगरीमध्ये, नंतर N T B, N T C आणि एन टी डी या प्रकारामध्ये ते कॅटेगरी आणि O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमध्ये एकंदरीत वर्गीकरण होतं या संपूर्ण जागांचं. आणि त्याचा रेशो असा आहे, एस सी साठी तेरा टक्के, एस टी साठी सात टक्के, व्ही जे साठी तीन टक्के, एन टी साठी अडीच टक्के, एन टी सी साठी साडेतीन टक्के आणि एन टी डी साठी दोन टक्के, OBC एकोणीस टक्के, SEBC दहा टक्के आणि ई डब्ल्यू एस दहा टक्के अशी ही पूर्णपणे त्याची वर्गवारी होत असते. आता ही वर्गवारी होत असताना टोटल अवेलेबल ज्या काही सीट्स आहेत राज्यातल्या त्याचा एकंदरीत आपण विचार केला तर त्या संपूर्ण सीट्स विभाजन होण्याच्या पूर्वी काही महत्वाचे रूल्स असे आहेत की टोटल जेवढा इनटेक आहे त्याच्यातले पंधरा टक्के जागा या नॅशनल लेवलच्या पूलमध्ये जातात, ज्यांना ऑल इंडिया कोटा म्हणून अगदी आपण जो म्हणतो त्याच्यामध्ये त्या प्रत्येक कॉलेजला कंपल्सरी त्या द्याव्या लागतात. त्या एकदाच्या गेल्यानंतर त्याच्यामध्ये स्पेसिफाईड रिझर्वेशनच्या काही ज्या जागा आहेत त्या जागा त्याच्यातून काढल्या की मग उर्वरित जागा ज्या आहेत त्या OPEN आणि कॅटेगरी मध्ये त्या पूर्णपणे डिस्ट्रीब्यूट होतात. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये category wise आपण विचार करायला गेलो तर एस सी कॅटेगरीसाठी साधारण आत्ता उपलब्ध क्षमतेच्या सहाशे चाळीस जागा उपलब्ध आहेत. म्हणजे त्या तेरा टक्क्यांनी अगदी आपण विचार करायला गेलो तर. एस टी कॅटेगरीसाठी तीनशे चौवेचाळीस जागा उपलब्ध आहेत. व्हीजे साठी एकशे अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर एन टी टू प्रवर्गासाठी एकशे तेवीस आणि त्याच्यानंतरच्या एन टी सीचा प्रवर्ग विचारात घेतला तर एकशे बहात्तर आणि एन टी डी म्हणजे ज्याला एन टी थ्री म्हणतो आपण तर तो अठ्ठ्याण्णव एवढ्या जागा त्या उपलब्ध आहेत. ओके, तर आता एस सी आणि एस टीच्या जागा ज्या काही आहेत त्या एकशे म्हणजे तीनशे चव्वेचाळीस जागा, या दोन्ही जागा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर विजे आणि एन टीच्या जागा ज्या काही आहेत त्या आत्ताच आपण त्याचं बायफर्केशन बघितलं. आणि मग नंतर ओबीसीच्या नऊशे पस्तीस ज्या जागा आहेत त्या एकोणीस टक्क्याने आणि एसईबीसीच्या ज्या जागा आहेत त्या चारशे ब्याण्णव, त्या पद्धतीने या सगळ्या जागांचं डिस्ट्रीब्युशन आहे. आणि नंतर मग ईडब्ल्यू एस साठी चारशे ब्याण्णव एवढ्या जागा आहेत आणि OPEN साठीच्या ज्या जागा आहेत त्या बाराशे त्र्याहत्तर, अशा पद्धतीने या जवळजवळ चार हजार सातशे सतरा अशा जागांचं हे डिस्ट्रीब्युशन आपल्या डोळ्यासमोर येतं. पण या जागा जेव्हा असतात तर एस सी कॅटेगरीतला पहिलेपासून सहाशे चाळीसावा विद्यार्थी विचारात घेतला तर त्याला शंभर टक्के प्रवेश मिळणारच आहे. म्हणजे एस सीची कॅटेगरी रँक जो आहे सहाशे चाळीस पर्यंतचा जो असतो त्याला तर शंभर टक्के मिळणार आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त ती रँक थोडी पुढे जाते. ती रँक पुढे साधारण मागच्या वर्षीच्या प्रमाणे आठशे बारा पर्यंत कॅटेगरी रँक गेलेली होती. एस सी मधला आठशे बारावा विद्यार्थी हा प्रवेशित झालेला आहे. याचं कारण काय आहे तर हायर मेरिट मिळवणारी जी मुलं आहेत आणि ते एस सी कॅटेगरीतले जर असतील तर इयरमार्क डोनेशन होतं आणि त्या सीट्स OPEN कॅटेगरीमधनं अगदी दिल्या जातात. आणि त्या OPEN कॅटेगरीतल्या ज्या काही सीट्स असतात त्या पर्टिक्युलरली कमी होऊन या एस सी कॅटेगरीतल्या फर्दर स्टुडंटला त्या उपलब्ध होतात. त्याच्यामुळे मागच्या वर्षी आपण समजा जर विचारात घेतलं तर जवळजवळ आठशे बारा एवढ्या कॅटेगरी रँक पर्यंत म्हणजे आठशे बारा एस सी स्टुडंटला प्रवेश मिळालेला होता मागच्या वर्षी. म्हणजे आता एस सी कॅटेगरीतले जे जे विद्यार्थी आहेत ज्यांचा कॅटेगरी रँक आठशे पर्यंत आहे अशा प्रत्येक विद्यार्थ्याने असं लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कुठे ना कुठेतरी प्रवेश मिळतोय. ती संख्या आठशे ते आठशे बारा किंवा आठशे वीस ही डिपेंड करते किती विद्यार्थी ई एम डी झालेले आहेत, किती विद्यार्थ्यांनी कॉलेज रिजेक्ट केलेलं आहे, किती विद्यार्थी पंधरा टक्के कोट्यातून ऑल इंडिया कोट्याला गेलेले आहेत, किती एम्सला गेलेले आहेत, किती एम यूला गेलेले आहेत, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतो आपण, किती डी यू दिल्ली युनिव्हर्सिटीला तिकडे वेगळे गेलेले आहेत, किती जिपमेरला गेलेले आहेत, किती सी डब्ल्यू एस आणि अदर पद्धतीने त्यांनी ती आपली जागा सोडलेली आहे. तर त्याच्यानुसार हा आकडा अगदी पुढे जातो. हे सगळ्याच कॅटेगरीला लागू पडतं बरं का. म्हणजे आत्ताचं जे डिस्कशन मी एस सी कॅटेगरीसाठी जे करतो आहे ते प्रत्येक कॅटेगरीमध्ये हे अगदी पॉसिबल आहे. कारण काय, इयरमार्क डोनेशन जे काही आहे ते हायर मार्काचं जे आहे ते होत असतं. आता एस टी कॅटेगरीच्या कडे आपण जेव्हा वळू तर तेव्हा मी सुरुवातीलाच सांगितलं की जवळजवळ तीनशे चव्वेचाळीस जागा आहेत आपल्याकडे. ओके, तर मात्र तीनशे शहाण्णव रँक पर्यंत ते गेलेलं होतं. तर तीनशे शहाण्णव रँक पर्यंत ते गेलेलं मेरिट आहे. याचाच अर्थ साधारणपणे तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वद ज्यांचा कॅटेगरी नंबर आहे किंवा फॉर that matter वाढीव पद्धतीने विचार करायला गेलो तर चारशे पर्यंत ज्यांचा कॅटेगरीचा नंबर आहे अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एस टी प्रवर्गातनं प्रवेश मिळू शकण्याची शक्यता जास्त आहे किंवा तो मिळेल अशी ती एकंदरीत स्थिती आहे. विजेच्या बाबतीत अगदी आपण विचारात घेतलं तर एकशे अठ्ठेचाळीस जागांसाठी तो कॅटेगरी रँक साधारण एकशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत पुढे गेलेला होता. आणि आत्ता आपण हा विचार करूया, जर एकशे अठ्ठ्याऐंशी जर असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे या रेंजमध्ये समजा जर तो त्यांचा कॅटेगरी रँक ज्यांचा ज्यांचा आहे अशा विद्यार्थ्यांना तो प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. दोनशे थोडंसं जास्तच होईल, एकशे नव्वद धरूया, कारण काय जनरली मुलं मिळालेला प्रवेश सोडत नाही. एकशे ऐंशी ते एकशे नव्वदच्या रेंजमध्ये जी मुलं आहेत त्यांना विजेमधनं मिळेल. त्याच्यानंतर एन टी बी हा जो प्रवर्ग आहे, ओके, तर या प्रवर्गाला आपण असा विचार करूया, एकशे तेवीस जागांच्या अगेन्स्ट एकशे एकतीसाव्या पर्यंत मेरिट नंबर गेलेला होता आणि तो नंबर आता पुढे चलून अगदी म्हणजे समजा जर आपण विचारात घेतला तर फार जास्त वाढण्याची शक्यता कमी आहे, कारण की त्या प्रवर्गातल्या मुलांचं एकूणच मेरिट कमी असल्यामुळे, हायर मेरिट कमी असल्यामुळे इयर मार्क डोनेशन तसं थोडंसं कमी होतं आणि म्हणून साधारण एकशे वीस ते एकशे तीस हा मेरिट क्रमांक त्यांचा असेल तर त्यांना शंभर टक्के प्रवेश अगदी मिळू शकतो. हे मेरिट जे मी बोलतोय ते कॅटेगरी मेरिट मी बोलतोय, एस एम एल कॅटेगरीचा एस एम एल. हा एस एम एल म्हणजे आपला स्टेट मेरिट लिस्ट मधला नंबर नव्हे. नंबर कोणते कोणते आणि कसे कसे असणार आहेत? सुरुवातीला ऑल इंडिया मेरिट ए म्हणजे रँक ज्याला म्हणतो A I R, A I आरच्या नंतरचं state merit list number, state merit लिस्टच्या नंतर कॅटेगरी मेरिट लिस्ट नंबर, त्याच्याबद्दल आपलं सगळं बोलणं सुरू आहे. कॅटेगरीमध्ये तेवढे तुम्ही असाल पहिलेपासून त्या नंबरपर्यंत तर तुम्हाला तो प्रवेश मिळू शकतो. त्याच्यानंतर एन टी सीच्या बाबतीत एकशे बहात्तर जागा आहेत की ज्या साधारण दोनशे दहा पर्यंत मेरिटला त्या मिळू शकतील. दोनशे दहा जेव्हा मी म्हणतोय तर तेव्हा दोनशे ते दोनशे वीस ही ती रेंज आहे का ज्या दरम्यान तो प्रवेश उत्तमपणे तो मिळू शकतो. मागच्या वेळेस दोनशे दहाव्या कॅटरँकला तो अगदी प्रवेश मिळालेला होता. त्याच्यानंतर एन टी सी झालं. आता एन टी डी कडे वळूया. एन टी डी मध्ये अठ्ठ्याण्णव जागा आहेत, जवळपास सव्वाशे विद्यार्थ्यांपर्यंत अगदी तो पुढे जातो, कारण की याच्यामध्ये इयरमार्क डोनेशन बरंच होतं, कारण की या विद्यार्थ्यांना मार्क्स खूप चांगले मिळतात. ते OPEN ओबीसीच्या कॉम्पिटिशनमध्ये असलेले ती मुलं असतात, त्याच्यामुळे याच्यातल्या खालच्या विद्यार्थ्यांना आणखी चान्स मिळतो त्या कॅटेगरीतल्या. तर सव्वाशे हा मागच्या वर्षीचा शेवटचा रँक होता जिथे प्रवेश मिळाला, कॅटेगरी रँक. आता तो सव्वाशे म्हटल्यानंतर एकशे वीस ते एकशे तीस या रेंजमध्ये ज्यांना मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी तिथे आपल्याला प्रवेश मिळेल असं गृहीत धरायला काही हरकत नाही. ओबीसीच्या बाबतीमध्ये हाच आकडा नऊशे पस्तीस जागांचा आहे, तर अकराशे पंचावन्न पर्यंत मेरिट गेलेलं होतं. अकराशे पंचावन्न पर्यंत मेरिट म्हणजे असं धरून चला अकराशे पन्नास ते अकराशे साठ फार फार तर अकराशे सत्तर या लेव्हलपर्यंत तुमचं कॅटेगरीचं म्हणजे OBC मधलं अगदी मेरिट असेल तर त्याला अगदी तो प्रवेश मिळेल. SEBC मध्ये चारशे ब्याण्णव म्हणजे पाचशे एकोणपन्नासचा शेवटचा विद्यार्थी होता कॅटेगरी मधला, आणि त्या हिशेबाने विचार करायला गेलो तर पाचशे चाळीस ते पाचशे साठ हा रेंज अगदी आपण विचारात घेऊ की ज्या रेंजमध्ये तुमचा कॅटेगरी रँक असेल तर तुम्हाला प्रवेश तिथे मिळू शकतो. आता ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा तेवढंच, कारण की चारशे ब्याण्णव जागा आहे म्हणजे दहा दहा टक्के आहे ना दोन्ही, तर त्याच्यामध्ये मात्र पाचशे छप्पन्न पर्यंत तो गेलेला होता. थोडेसे जास्तीचे विद्यार्थी म्हणजे थोडा रँक पुढे सरकलेला होता. याच्यातही तसंच, मग तुम्हाला पाचशे पन्नास ते पाचशे साठ ही रेंज तुमच्या कॅटेगरीच्या एस एम एल ची असेल तर तुम्हाला प्रवेश तो मिळू शकतो. आणि काल मी सांगितल्याप्रमाणे OPEN मध्ये बाराशे त्र्याहत्तर जागा, परंतु तो कॅट रँक पुढे जाऊन तेराशे चौऱ्याहत्तर म्हणजे साधारण तेराशे चौऱ्याहत्तर म्हटल्यानंतर तेराशे सत्तर ते चौदाशे ही जी काही रेंज आहे इथपर्यंत तुमचे समजा जर मार्क्स म्हणजे मेरिट तुमचं असेल तर तुम्हाला तो प्रवेश मिळू शकतो. अशी एकंदरीत category wise प्रवेशाची ही स्थिती आहे. हे नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. आपलं कॅटेगरी मेरिट किती आहे याच्यावर तुमचा प्रवेश होणार आहे, तुमचा एस एम एल किती आहे त्याच्यावर प्रवेश होणार नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. अर्थातच एस एम एल वरूनच कॅटेगरी मेरिट अगदी डिसाईड होणार आहे, पण तुम्ही त्या पर्टिक्युलर एस एम एलच्या रेंजमध्ये कॅटेगरीतले किती विद्यार्थी आहेत याचा विचार झाल्यानंतर तो कॅटेगरीचा एस एम एल जो आहे, कॅटेगरीचा मेरिट नंबर जो आहे त्याच्यावर तो प्रवेश घडू शकतो. राहुल.
सर, आता तुम्ही एस एम एलच्या संदर्भात आणि कॅटेगरी मेरिटच्या संदर्भात काही गोष्टी मांडल्यात, पण जर मुलांना ह्या सगळ्या मेरिट पाहायच्या असतील आणि ते सगळं जाणून घ्यायचं असेल तर किती दिवस आणखी थांबावं लागतं लागू शकेल आणि ते मेरिट पाहताना मुलांनी नेमकं काय पाहायला हवं त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, अगदी बरोबर. तर आता अजूनपर्यंत आपल्या राज्याची जी काही मेरिट लिस्ट, ज्याला म्हणतो स्टेट मेरिट लिस्ट, ती अजून जाहीर झालेली नाही. कारण काय, आत्ता तर अजूनही अगदी म्हणजे नॅशनल लेवलचा, ऑल इंडिया लेवलचे अजून प्रवेशाची प्रक्रिया सुरू अजून व्हायचीच आहे. तर त्या, त्या सगळ्या याच्यामध्ये ती प्रक्रिया एकदाची संपली की त्याच्यानंतर किंवा त्या पॅरलली आपल्या विद्यार्थ्यांना आपला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट की बाबा आम्हाला मेडिकलला जायचं आहे, त्या संदर्भात त्यांच्याकडनं अगदी म्हणजे फॉर्मॅट्स ते भरून घेतल्या जातील आणि त्याच्यानंतर एक राज्याची यादी डिस्प्ले होईल. ती राज्याची यादी एस एम एल वाईज जेव्हा डिस्प्ले होईल तर कॅटेगरीनुसार सुद्धा तो कॅटेगरीचा कितवा नंबर आहे ते त्याच्यामध्ये असेल आणि त्या कॅटेगरीच्या नंबरनुसार हे प्रवेश होतील, एवढं मात्र तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मी ज्या कॅटेगरीला जेवढा क्रमांक तुम्हाला सांगितलेला आहे कॅटेगरीचा नंबर आणि इथपासून इथपर्यंत जेव्हा सांगितलेला आहे, इथपर्यंतचा जो आकडा घेतलेला आहे त्याच्यानंतरच्या कॅटेगरी नंबर असलेल्या विद्यार्थ्यांनी कोणतीही अपेक्षा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेशासाठी ठेवू नये. त्याला नक्कीच अगदी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये जावं लागेल आणि अदरवाईज अगदी डीम्डमध्ये जावं लागेल. प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर त्यांना एक ॲडव्हान्टेज असा आहे की त्यांना फीमध्ये फिफ्टी पर्सेंट त्याची जी काही आहे ती सवलत आहेच आहे, म्हणजे ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे म्हणतो. आणि म्हणूनच हे कॅटेगरीचे नंबर जे काही आहेत ते खाली का येतात तर त्याच्या मागचं कारणही अगदी म्हणजे तेच आहे की त्या त्या कॅटेगरीला गव्हर्नमेंट कॉलेज अगदी क्लोज झालेलं असतं. आता याच्यामध्ये कॉलेजेस कोणत्या क्रमाना क्रमांकाने भरावे किंवा काय व्हॉटेवर असा त्यांचा जर प्रश्न असेल तर क्रमांक हा ज्याप्रमाणे मी OPEN मध्ये त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे अगदी तुम्हाला ती सिक्वेन्स जो दिलेला आहे त्याच सिक्वेन्सनी ऍक्सेप्टन्स ऑफ कॉलेजेस असतं. मग कॅटेगरीची मुलं असू देत का OPEN ची मुलं असू देत, त्याच्यामुळे तो जो काही नंबर जो आहे किंवा तो ऍक्सेप्टन्स लेवल जी आहे किंवा तो Ranking आहे कॉलेजचं ते काही बदलत नाही. फक्त बदलतो कुठे तर ते तुम्हाला त्या त्या कॅटेगरीशी कनेक्टेड एखाद्या विभागामध्ये तो जास्त प्रभावशाली जर असेल, जसं विदर्भामध्ये OBC जास्त प्रभावशाली अगदी तिकडे आहे तर ते लवकर क्लोज होतात ॲज कम्पेअर्ड टू अगदी मराठवाडा आणि इकडे रेस्ट ऑफ महाराष्ट्र. तर एवढाच तेवढा काय तो अगदी बदल असतो, परंतु कॉलेजेसच्या मागणीमध्ये कुठलाही अगदी फरक पडत नाही.
अ, सर, आता तुम्ही अ, महत्त्वाचा मुद्दा मांडला की किती गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना, सॉरी, किती रॅंक असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकतो, बाकीच्या विद्यार्थ्यांनी प्रवेशाबाबत अपेक्षा ठेवू नये.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला काही अ, जे मेसेज आलेले आहेत, काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत की त्यामध्ये दोनशे दहा गुण आहेत आणि मला कुठल्या कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला प्रवेश मिळेल का, असं काही विचारण्यात आलेलं आहे. स्पेसिफिक आपण या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना सांगू शकतो का की या रँकच्या पुढे गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची अपेक्षा मुलांनी सोडून द्यावी?
हम्म. नाही, त्याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगळा कट ऑफ आहे. ओके, त्याच्यामुळे आपण असा एक क्लॅरिटीनी अगदी म्हणजे मी सांगतो, प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी क्लॅरिटीनी सांगतो की एस सी कॅटेगरी तुम्ही असाल, आठशे तीसच्या पुढे तुम्ही असाल तर तुम्ही तो प्रवेश मिळणार नाही, इतकं स्पष्ट लक्षात घ्या. Category merit. S T कॅटेगरीत असाल तर साधारण चारशे ते चारशे दहा म्हणतोय तर चारशे दहा असं समजून चला, चारशे दहा पर्यंत तुम्ही अपेक्षा करा, त्याच्यानंतर तो मिळणार नाही. व्हीजे जेव्हा मी म्हणतो तेव्हा एकशे नव्वद ते दोनशे जेव्हा अगदी आपण फार तर अगदी तिथपर्यंत खेचू शकतो, पण एकशे नव्वद हाच अगदी त्याच्यातला बेटर अगदी कट ऑफ राहील त्याच्यातनं. त्याच्यानंतर आपण एन टी बी चा विचार करायला गेलो तर त्या ठिकाणी तो अराउंड एकशे पस्तीसच्या आसपास अगदी असेल तरच विचार करा. एन टू म्हणजे आपण सी ज्याला म्हणतो, एन एन टी सी, याच्यामध्ये अगदी दोनशे पंधरा पर्यंत तुम्ही विचार करू शकता. आणि एन टी थ्री याच्यामध्ये तुम्ही एकशे अठ्ठावीस म्हणजे एकशे तीस फार तर अगदी म्हणजे कॅटेगरी रँक असेल तिथपर्यंत तुम्ही विचार करू शकता, त्याच्या पलीकडे तुम्ही तो विचार करूही नये. OBC वाल्यांनी अकराशे पंच्याऐंशीचा तो एकंदरीत पॉइंट आहे, परंतु मी म्हणेल की अकराशे ऐंशी ते अकराशे नव्वद हाच अगदी म्हणजे मॅक्सिमम रेंज अगदी या सगळ्या प्रक्रियेचा आहे. त्याच्या पलीकडे त्यांनी तो विचारही करू नये. SEBC मध्ये पाचशे चौसष्ट जिथे आहे तर पाचशे सत्तर पर्यंतच्यांनी अगदी म्हणजे ॲस्पिरेशन ठेवायला काही हरकत नाही. ईडब्ल्यू एस मध्ये पाचशे सत्तर बहात्तर जास्तीत जास्त पंच्याहत्तर पर्यंत ईडब्ल्यू एस मध्ये, आणि OPEN मध्ये चौदाशे ते चौदाशे दहा इथपर्यंत ज्यांचा कॅटेगरी चा एकंदरीत येईल तर तिथपर्यंत त्यांनी विचार करायला काही हरकत नाही. याच्यामध्ये अगदी एक दोन पाच नंबरचा तेवढा काय तो फरक येऊ शकेल. मला तर वाटतं अगदी प्रोसेस अतिशय स्मूथ पद्धतीने आणि जे जे काही अगदी याच्यामध्ये आपण जे नेहमीचे क्रायटेरिया वापरून हे जे आकडे काढलेले आहेत त्याच्यामध्ये फारसा फरक असा जाणवणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक आपला कॅटेगरी एस एम एल काय आहे याचा विचार करून आपल्या प्रवेशाची निश्चिती करावी.
सर, category wise किती रँक आणि किती कॅटेगरीच्या रँकच्या मुलांना प्रवेश मिळू शकतो या संदर्भात आपण सविस्तर माहिती दिलीत. मला असं वाटतं की जे आपले प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांच्या मनातील सर्व प्रश्न यामुळे सुटले असतील. त्यांना काही आणखी प्रश्न असतील तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये या संदर्भात लिहू शकता. त्याचबरोबर Harish Butle सरांशी थेट संपर्क साधू शकता. सरांच्या मागील मुलाखतीचा जो संदर्भ आत्ता चर्चा करताना जो आलेला आहे ती मुलाखत या खाली दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे. सर, आपण eduvartaशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.